महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वाळू वाहतूकदार तक्रारदाराच्या वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी खाजगी इसमामार्फत पंधरा हजार रुपयांची लाच मागून त्याच्या हस्ते ती स्वीकारल्याने सदर खाजगी इसमाला नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले असून आरोपी लोकसेवक कोपरगाव तहसील कार्यालयातील अव्वल कारकून आणि लिपिक यांच्यासह खाजगी इसमावर पथकाने कारवाई केली असून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. यामध्ये कोपरगाव तहसील कार्यालयातील लिपिक आणि खाजगी इसम असे दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले असून अव्वल कारकून मात्र फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अँटी करप्शन विभागाच्या या कारवाईमुळे महसूल विभागात खळबळ उडाली असून लाचखोरांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. याबाबत अँटी करप्शन विभागाकडून मिळालेली माहिती अशी की यातील तक्रारदार यांचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून ते सदरील व्यवसायासाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी कोपरगाव तहसील कार्यालयातील आरोपी लोकसेवक चंद्रकांत नानासाहेब चांडे वय एकोणचाळीस वर्ष लिपिक आणि योगेश दत्तात्रय पालवे वय पंचेचाळीस अव्वल कारकून हल्ली राहणार कोपरगाव यांनी आरोपी खाजगी इसम नामे प्रतीक कोळपे याच्यामार्फत तक्रारदार यास दरमहा पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे तक्रार केली होती. त्यावरून दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचांसमक्ष केलेल्या प- पडताळणी कारवाईत लिपिक चंद्रकांत चांडे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचांसमक्ष पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली व मागणी केलेली लाचेची रक्कम खाजगी आरोपी इसम नामे प्रतीक कोळपे याच्याकडे देण्यास सांगितले. त्यामुळे तक्रारदार यांनी खाजगी इसम नामे प्रतीक कोळपे यास संपर्क केला असता त्याने लिपिक चांडे यांची मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली. त्यानंतर आरोपी पालवे व चांडे यांना फोनद्वारे आरोपी खाजगी इसम प्रतीक कोळपे याने पंधरा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्याबाबत सांगितले. चंद्रकांत चांडे व योगेश पालवे यांनी खाजगी इसम प्रतीक कोळपे या सदर लाचेची रक्कम स्वीकारण्यास संमती दिल्यामुळे आरोपी लोकसेवक व आरोपी खाजगी इसम यांच्याविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात, सात अ व बारा अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस उपाधीक्षक संतोष पैलकर, सहसापळा अधिकारी पोलीस निरीक्षक संदीप घुगे, सापळा पथक पोलीस हवालदार दिनेश खैरनार, गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.